मित्रांनो, 1 डिसेंबरला रिलीज झालेला रणबीर कपूरचा Animal चित्रपट रणबीरच्या करिअरमधला सर्वात यशस्वी चित्रपट ठरला असून या चित्रपटाने फक्त 15 दिवसात 800 कोटी रुपयांची कमाई केली आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला रणबीरचा Animal चित्रपट आवडला असेल तर मी तुम्हाला Animal चित्रपटासारखे असे 10 चित्रपट सांगतो जे की तुम्हाला नक्की आवडतील.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
यातले काही चित्रपट तर आपण पाहिले देखील असतील. Animal आणि या सर्व चित्रपटांची थीम एकच आहे आणि ती म्हणजे व्हायलन्स म्हणजेच हिंसा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या लिस्टमध्ये 10व्या नंबरवर जो चित्रपट आहे त्याचं नाव आहे अटॅक ऑफ 26/11. मित्रांनो, 2013ला रिलीज झालेला हा चित्रपट 26 नोव्हेंबर 2008ला मुंबईच्या ताज हॉटेलवर पाकिस्तानच्या अजमल कसाबने घडवून आणलेल्या हिंसक आतंकवादी हल्ल्यावर बेस्ड असून या चित्रपटात संजीव जयस्वाल नावाच्या मुलाने अजमल कसाबचा रोल प्ले केला आहे. तसेच नाना पाटेकर यांनी या चित्रपटात एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची भूमिका पार पाडली आहे. तर आपल्या लिस्टमध्ये 9व्या क्रमांकावर जो चित्रपट आहे त्याचं नाव आहे रॉकी हँडसम. 2016मध्ये रिलीज झालेला हा एक ॲक्शन चित्रपट आहे. मित्रांनो, या चित्रपटातील ॲक्शन सीन्स अतिशय हिंसक दाखवले गेले आहेत. या चित्रपटात जॉन अब्राहम आणि श्रुती हसन यांच्या मुख्य भूमिका आहेत. Number 8, shoot out at Wadala. 2013मध्ये release झालेला हा एक ॲक्शन ड्रामा चित्रपट आहे. या चित्रपटात जॉन अब्राहमने मन्या सुर्वेची भूमिका पार पाडली आहे. तसेच या चित्रपटात अनिल कपूर आणि कंगना रनौत यांच्यासुद्धा मुख्य भूमिका आहेत. नंबर 7, बाबू मोशाय बंदूकबाज. 2017मध्ये रिलीज झालेला हा एक ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे. या चित्रपटात नवाजुद्दीन सिद्दीकी आणि बंगाली अभिनेत्री बिदिता बाग यांच्या मुख्य भूमिका आहेत. नवाजुद्दीनने या चित्रपटात एका किलरची भूमिका साकारली आहे. Number 6, shoot out at Lokhandwala. मित्रांनो, 2007मध्ये रिलीज झालेला हा एक ॲक्शन ड्रामा चित्रपट आहे. विवेक ओबेरॉयने या चित्रपटात मायाबाईचा रोल प्ले केला आहे. तसेच या चित्रपटात सुनील शेट्टी, संजय दत्त आणि अमिताभ बच्चन यांच्या देखील मुख्य भूमिका आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या या लिस्टमध्ये 5व्या क्रमांकावर जो चित्रपट आहे त्याचं नाव आहे गँग्स ऑफ वासेपूर. 2012मध्ये रिलीज झालेला हा एक डार्क कॉमेडी आणि क्राईम चित्रपट आहे. या चित्रपटात नवाजुद्दीन सिद्दीकी आणि मनोज बाजपेयी यांच्या मुख्य भूमिका आहेत. नंबर 4, गजनी. 2008मध्ये रिलीज झालेला हा एक ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे. या चित्रपटात आमिर खान आणि आसिन यांच्या मुख्य भूमिका आहेत. तसंच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे शाहिद कपूरचा कबीर सिंग. 2019मध्ये रिलीज झालेला हा एक रोमांस ॲक्शन चित्रपट आहे. मित्रांनो, Animal चित्रपटाचे डायरेक्टर संदीप वांगा यांनीच या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. या चित्रपटात कियारा अडवाणीने शाहिद कपूरच्या अपोजिट रोल प्ले केला आहे. नंबर 2, KGF chapter 1. 2018मध्ये आलेला हा एक ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे.
यशने या चित्रपटात रॉकीचा रोल प्ले केला आहे. तसंच मित्रांनो, आपल्या ह्या लिस्टमध्ये पहिल्या नंबरवर जो मोस्ट व्हायलंट चित्रपट आहे तो या चित्रपटाचा दुसरा पार्ट आहे आणि त्याचं नाव आहे KGF Chapter 2. 2022मध्ये रिलीज झालेला हा चित्रपट Animal चित्रपट येण्याआधी मोस्ट व्हायलंट चित्रपट होता. तर मित्रांनो, हे होते Animal चित्रपटासारखेच टॉप मोस्ट व्हायलंट चित्रपट. तुमचा यापैकी कोणता आवडता चित्रपट आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.